अरे राम्याला काय एवढा उशीर असतोय अशाने कधी वर्गणी गोळा व्हायची?
अरे सोन्या दहा अकरा वाजेपर्यंत करू वर्गणी गोळा आणि मग जाऊ गुराकडं.
आता घरात कोण नाही उद्या बघू.
हा कोण नसलं म्हणून काय झालं तू दे की
माझ्याकडे कुठलं पैसे एवढं?
सोन्या त्या काय यंदा म्हणावं तशी वर्गणी गोळा नाही झालेला का?
आमच्या गावात तर घरटी वर्गणी गोळा होती.
मला काय यंदा शिवजयंती कशी साजरी करायची?
दरवर्षी जत्राला पट्टी गोळा करतो, गणपतीला वर्गणी गोळा करतो, मग शिवजयंतीलाच वर्गणी कशी काय गोळा होत नाही? आपल्या वाडीत विषय वेगळा आहे, जो तो ज्याच्या त्याच्या परिस्थितीप्रमाणे वर्गणी देतोच की.
कधी तिथीनुसार करता, कधी तारखेनुसार करता. अरे कधी शिवजयंती साजरी करायची ते एकदा ठरवा ना, आणि मग मला सांगा, मग देईन मी वर्गणी.
आमच्या राजाचं कर्तृत्वच एवढं मोठं आहे ना, रोज जरी शिवजयंती साजरी केली तरी ती कमीच आहे. अगं पाचशे एवढं?
असू दे, मी साठवलेले आहेत. पण अं, यंदाची शिवजयंती जोरात साजरी झाली पाहिजे बर का. अरे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे.
अरे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणजे महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावखेड्यातल्या प्रत्येक माणसांच्या घरातला तो एक सण आहे आणि ह्यो सण आपण उत्साहात आणि जल्लोषात साजरा करायचा. होय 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 होय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.